तर आज कागदावरचं नव्हे तर खरं विमान चिपी विमानतळावर उडणार आहे असा टोला दीपक केसरकरांनी राणेंना लगावलाय. राणेंनी विमान चाचणीच्या वेळी चिपीमध्ये यावं, त्यांचं स्वागत करू असं आमंत्रणही त्यांनी राणेंना दिलंय. तर दुसरीकडे केसरकर यांनी कोकणी जनतेची केलेली फसवणूक असा आरोप आमदार नितेश राणेंनी केलाय. एक दिवस विमान येईल, परत विमान कधी येणार याची वाट पाहत बसावी लागेल असं नितेश राणे म्हणाले.
ह्याच लोकांनी स्टेटमेंट काढलं होतं की तुम्ही पालकमंत्र्यांनी कागदाची विमानं एअरपोर्टवर उतरवावी. हे कागदाचं नाही, ह्याची खात्री करायसाठी तरी त्यांनी यायला पाहिजे होतं. ते आले, त्यांचंही स्वागत असेल, दोघांचंही स्वागत असेल. मी ज्यावेळेला विकासाचा प्रश्न येतो त्याला माझं तुझं कधीही म्हटलेलं नाही या जिल्ह्यामध्ये, आणि म्हणून हे एअरपोर्ट यशस्वी व्हावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आणि संत तुकारामांनी सुद्धा म्हटलेलं आहे की त्या टीकाकाराचं घर शेजारी असावं. ते टीका करतात म्हणून मला अधिक काम करायची ऊर्जा मिळते.
नुसतं सगळ्या योजनांना क्लब करून चांदा त्या बांधा तुम्ही केलेला आहे, हा? आणि त्याच्यात पण किती मला वाटतं बा-, बासष्ट कोटीच्या पेक्षा जास्त आलेला नाहीये विषय. मग हे जे करोडाचा बोलतो म्हणून आम्ही प्रश्न विचारणार म्हणून तर जिल्हा नियोजन बैठक होत नाही ना. मग लावा ना, हिंमत असेल ना तुमच्यामध्ये, हा. आणि बाळासाहेबांचे तुम्ही सैनिक असाल ना तर लावा, उद्धव ठाकरेचे असाल मग नाही लावणार, मला आव्हान आहे त्यांचं, बघू कोणाचं आहे ते.